नमस्कार मित्रांनो, मी आहे पंकज आणि आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Food and Travel Bunny.
ये तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं.
मित्रांनो, आज मी बनवतोय, थंबनेल बघून तर तुम्हाला समजलंच असेल आज मी काय बनवतोय. तर मी आज बनवतोय आपल्या कोकणातली आन बान शान आणि अशी फणसाची भाजी. तर फणसाची भाजी एकदम सोप्या पद्धतीमध्ये बनवतोय. उन्हाळा चालू झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर फणसाचा, काजूचा आणि आंब्यांचा सीझन चालू झालेला आहे आणि कोकणात जे आहे ती मोठ्या प्रमाणावर फणसाची भाजी केली जाते. तर मी कोकणातलं आहे, तर त्याची आठवण खूप येत होते भाजीची. तर खूप दिवसाचा प्रयत्न चालू होता की भाजी बनवावी. तर मी आज रेसिपी बनवतोय. काकीने मला फणस दिला होता, तर त्याची जी रेसिपी जी आहे एकदम सिम्पल आहे, ती मी तुमच्यासोबत शेअर करतो. I hope तुम्हाला ती नक्कीच आवडेल. आवडल्यास नक्कीच ट्राय करून बघा आणि आपला हा व्हिडिओ जो आहे तो कसा वाटेल ते नक्कीच आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये कळवा.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until
तर फणसाच्या भाजीला लागणारं साहित्य, मेन साहित्य म्हणजे आपले फणसाचे गरे, ज्याला मी छान असं साफ करून घेतलेले आहेत आणि छोटे छोट्या पीसेसमध्ये मी हातानेच कट करून घेतले. सोबत गोट्यासुद्धा घेतल्या आहेत. फणस जो आहे तो कोवळा आहे, त्यामुळे मी अशा छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून मी घेतले, कारण जेणेकरून ते लवकर शिजतील. जर कोवळा फणस, जून फणस असेल तर ते साईडला आपल्याला वेगळं शिजवून घ्यावे लागतात, कारण हा जो गरा जो आहे तो लगेच शिजतो आणि गोट्या शिजायला वेळ लागतो. तर हा फणस घेतला आहे, छान असा साफ करून घेतला आहे आणि आता पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे. 2-3दा चांगला छान असं वॉश करून घेतला आहे. सोबतच इथे फोडणीसाठी लागणारे साहित्य घेतले. लसूण आहे, कढीपत्ता आहे, हिंग लागेल जो की पुढे मी यूज घेईन करेनच. सोबत थोडासा कांदा घेतला आहे. कांदा खूप थोडासाच घेतला आहे, कारण जास्त टाकल्याने त्याचा वास, उर्मट असा वास येईल. तर हा थोडासा कांदा घेतला आहे. इथे भाजी जी आहे मी ती मसाल्याची भाजी करतोय. त्याचप्रमाणे तुम्ही मिरचीची सुद्धा भाजी बनवू शकता, पण मला मसाल्याची भाजी खायची आहे, सो मसाल्याची भाजी बनवतोय. सोबत याच्यात आपल्याला एका गोष्टीची गरज आहे, ती आहे ओला नारळाचं खोबरं, पण ते सध्या माझ्याकडे नव्हतं. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच ते शेवटला ॲड ऑन करा. तर आता इथे मी इंडक्शनवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये मी आता तेल ॲड करतोय. जेवढी भाजीची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही तेल जे आहे ते ॲडजस्ट करून घेऊ शकता. गॅसचा फ्लेम जो आहे तो लो मिडियम ठेवला आहे मी. साईडला तेल गरम होतच आहे, तर आता त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे मोहरी. राई जी आहे ती छान अशी तडतडायला लागलेली आहे. तर आता याच्यात मी ॲड करतोय हा लसूण, बारीक चिरून घेतलाय, तुम्ही ठेचून पण घेऊ शकता. सोबतच हा कढीपत्ता, आता बारीक कापून घेतलेला कांदा, छान असा कांदा जो आहे तो आपल्याला लालसर करून घेतोय मी आता.
जास्त काय आपल्याला इन्ग्रेडियंट्स ॲड करायची गरज नाही या भाजीमध्ये, लवकर जी आहे ती झटपट होऊन जाते आणि चवीला सुद्धा जबरदस्त अशी भाजी जी आहे ती होऊन जाते. तर कांदा इथे बघू शकता मस्त असा लालसर होत आलेला आहे. ऑलमोस्ट कांदा जो आहे तो शिजला आहे छान. आता याच्यात मी ॲड करतो हा हिंग आहे, हिंग टाकतोय थोडासा हिंग. याच्यामध्ये मसाले ॲड करतो मी, नॉर्मल मसाले आहेत जे की आपल्या घरात अवेलेबल असतातच. हळदी, थोडीशी हळद घेतली आहे, लाल तिखट चवीनुसार, किती तिखट खायचं आहे किती नाही. लाल तिखट छान असं मिक्स करून घेतो. आता याच्यामध्ये टाकतोय हा फणस, जो की छान असं मस्त पाण्यामध्ये भिजवून घेतलाय मी, छान स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. छान आता याला एकजीव करून घेतो, नाहीतर मसाला येतो ते खाली लागून जाईल. आणि गॅसचा फ्लेम जो आहे तो एकदम मी मीडियम ठेवला आहे, जेणेकरून मसाला आहे तो करपणार नाही. भाजी ती छान एकजीव करून घेतली आणि सुगंध खूप छान असा सुगंध येतोय भाजीला. अजून भाजी आपली 90% व्हायची आहे, म्हणजे शिजवून घ्यायची आहे. तर जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल ना तर तुम्ही याच्यामध्ये सुकट किंवा बारीक जवलासुद्धा टाकू शकता, त्याने टेस्ट जी आहे ती खूप छान अशी इन्हॅन्स टेस्ट येऊन जाते, खूप जबरदस्त टेस्ट येते त्याने. म्हणजे गावात खातात, मी तर काही नॉनव्हेज खात नाही, आपली व्हेज भाजी आहे. जर नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही याच्यात सुकट किंवा छोटासा जवला असतो तो टाकू शकता, त्याने खूप छान टेस्ट येते. तर छान एकजीव करून घेतला आहे मी, मसाला पूर्णपणे लागला आहे आणि सुगंधसुद्धा खूप छान असा सुगंध सुटला आहे. आता याच्यामध्ये ॲड करतो मी मेन पदार्थ आपला, जो की आहे मीठ. मिठाशिवाय भाजीला कुठल्याही पदार्थाला चव नाही, तर मीठ आपल्या चवीनुसार. परत एकदा मिक्स करून घेतो, जेणेकरून मसाला मीठ आपला जे पूर्णपणे लागून जाईल.
I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away.
Yeah, I'm about to fade away, 'cause every time I wake up I feel like it's Monday.
तर मी आता इथे गरम पाणी घेतोय भाजी शिजण्यासाठी. तुम्ही थंड पाणीसुद्धा टाकू शकता, पण थंड पाण्याने भाजी व्हायला खूप वेळ लागतो. तर मी इथे गरम पाणी घेतलंय, एवढं पाणी गरम पाणी घेतलंय, म्हणजे जेवढी भाजी असेल त्याप्रमाणे पाणी, गरम पाणी मी आता यूज करणार आहे.
Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient.
पाणी गरम झाले आहे, बघू शकता वाफ येते पाण्याला. तर गरम पाणी झालंय. आता मी गरम पाणी जे ते भाजीमध्ये आता ॲड करून घेतो. गरम पाणी टाकल्याने काय होईल, भाजी लवकर शिजेल आणि टेस्टसुद्धा त्याची जी आहे ती बनून राहील तशी. जेवढी भाजी असेल तुमची त्याप्रमाणे पाणी घ्यायचं आहे, जास्तसुद्धा पाणी नाही करायचं आहे. मिक्स केला, आता छान असं एकदम ढवळून घेतो, परत एकदा एकजीव करून घेतो. ती भाजी जी आहे ना ती लवकर होऊन जाते आणि जास्त असं आपल्याला काही जास्त जिन्नससुद्धा मी यूज नाही केले, जेणेकरून आपल्या घरात नसतील त्याने नाही, आपल्या घरात असतील त्याच मसाल्यांमध्ये जी आहे ती भाजी लवकर होऊन जाते. आणि गावात या भाजीला खायची खूप मजाच वेगळी असते. बघू आता गावची टेस्ट आता इकडे मुंबईला देते काय भाजी. काही भाजी लवकर शिजण्यासाठी याच्यावर मी झाकण ठेवून देतोय, जेणेकरून वाफेवर जी आहे ती भाजी लवकर शिजेल मस्त. तर 10 ते 15 मिनटं ऑलमोस्ट मी आता याला झाकण लावून ठेवतोय. मध्ये मध्ये मी चेक करून बघणार आहे भाजी कितपत शिजली आहे. जर पाणी लागेल तर पाणी आपण ॲड ऑन करू शकतो. तर 10 ते 15 मिनटं मी आता भाजीला झाकण लावून शिजायला ठेवतोय. आता
Okay, just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm such a disgrace. I never really asked to be brought into this place. You wanna love me? Well then baby I have a taste. All the highs and the lows, no you'll never be the same. I don't really wanna hurt you, but I can't control the pain. If you're sticking by my side, maybe we could be okay. Okay, okay, maybe you could be the change I need today.
झाकण पण मी काढून घेतलं होतं आणि पाणीसुद्धा बघू शकता, पाणी पूर्णपणे मुरून गेलेलं आहे आणि भाजी एकदम खूप छान असा मस्त असा सुगंध आला आहे आणि छान अशी शिजलीसुद्धा आहे. शिजायला सुद्धा काही जास्त वेळ लागलेला नाही आहे, पटकन शिजून जाते. आणि फणस जो आहे तो कोवळा होता, त्यामुळे जास्त असा काही वेळ लागला नाही. तर याच वेळी जे आहे ते इथे तुम्ही इथे जे ते ओल्या नारळाचं खोबरं टाकू शकता, त्याने सुद्धा अजून खूप छान अशी चव येते. पण माझ्याजवळ नव्हतं ओलं नारळ, तर त्यामुळे मी स्किप केलं, पण तुम्ही नक्कीच टाका, अजून खूप छान अशी चव येईल. तर अशा प्रकारे याची जी भाजी जी फणसाची झालेली आहे, खूप छान अशी भाजी शिजली आहे आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसते. तर I hope तुम्हाला ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास नक्कीच ट्राय करून बघा.
Promise that I've never felt this way. I really hope that you will choose to stay through all the pain.
I know you told your friend you're Not okay. And tell me what's wrong and why you
तर I hope तुम्हाला आजची जी आहे ती रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास नक्कीच ट्राय करून बघा. खूप सोप्या पद्धतीमध्ये दाखवली आहे आणि शेवटला ओलं खोबरं तुम्ही नक्कीच ॲड ऑन करा, त्यांनी खूप छान अशी टेस्ट येऊन जाते. माझ्याजवळ नव्हतं तर मी स्किप केलं आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. कशी वाटली ते नक्कीच कमेंट्सद्वारे आम्हाला कळवा आणि भेटूया लवकरच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.
ये तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं।